धर्मासाठी ते पंचप्राणादी पणाशी लावावे. शिवाजीचे नाव अमरते, शंभूराजाचे नाव अमरते, नंतर मग घ्यावे, अरे नंतर मग घ्यावे, तोपर्यंत अधिकार नाही. आणि तुळापुरी त्या धर्मवीराच्या आणि रायगडी त्या धर्मवीराच्या आणि समाधी त्यावरती, समाधी त्यावरती. आणि शाहीर पिराजी हीच लावितो मिन मिनती पत्ती, आणि मिन मिनती पत्ती लावितो मिन मिनती पत्ती, मिन मिनती पत्ती लावितो मिन मिनती पत्ती, मिन मिनती पत्ती लावितो मिन मिनती पत्ती लावितो मिन मिनती पत्ती. हिंदू धर्म की जय, हिंदू धर्म की जय, हिंदू धर्म की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, सब संतन की जय. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. धन्यवाद. शिवभक्त स्तब्ध झाले, याच्यावरच आमचा पोवाडा पोहोचला असं आम्ही समजतो. या ठिकाणी जे सेवेचा आम्हाला तुम्ही संधी दिली, आमचे पांडुराजे, पहा कसं असतं माहिती का, तुकाराम महाराजांनी काय सांगितलेले माहिती आहे? एक दोनच मिनिटं घेणार आहे मी. युगत मंडळी आपल्याला दोन कडवी गायची आणि कार्यक्रमाची सांगता करायची. विस्तू असतो ना, विस्तू, विस्तव, त्याला जर हात लावला तर काय होतं? गार. विस्तवाला हात लावला तर चटका बसतो.
मित्रो, सुंदर पवाडा गायल्याबद्दल स्वराज जाधव आणि विराज जाधव यांच्या नावाने दोनशे एक रुपये आलाय. तसेच आमचे पांडुराजे भोसले यांच्या नावाने सुद्धा एकशे एक रुपया दिलाय बघा.
सर्व कलावंत आभारी आहेत, असाच लोकप्रेम असू द्या. विस्तला विस्तवाला हात लावला लावला की चटका बसतो, कारण त्याच्याजवळ तसं जाणं इतकं सोपं नाही. पण एखाद्या ठिकाणी जर घाण असेल, घाण, त्याच्यावर बरेच माशा बसलेल्या असतात.
होय की नाही? तसं समाजाची परिस्थिती झालेली आहे. आणि आपण या आत्ताच्या जे मावळे आहेत, आपण मर्द मावळे, ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. आपली संस्कृती जगली पाहिजे, आपला धर्म जगला पाहिजे. याच्यातून फक्त आपल्याला एवढंच घ्यायचं आहे. या कार्यक्रमाची सांगता होण्यापूर्वी मी एक मिनिटामध्ये सर्व कलाकारांचा परिचय करतो. जोरदार टाळ्यांनी एकदा स्वागत करायचंय. माझ्या उजव्या बाजूला ज्यांनी हलगी आणि हार्मोनियमची कीबोर्डची साथ केली ही मंडळी, हे पहा, हे दोघं जण आहेत ना, हे खास कोल्हापूरवरून अनुर जे कर्नाटक बाउंड्रीवरचं गाव आहे तिथून या ठिकाणी राजे आपल्या सेवेसाठी आलेले आहेत. लखन गुरुजींच्या तिकडची माणसं आहेत ती, त्यांच्या युद्धकलेच्या शिबिरामध्ये हलगी ढोलकीची साथ करत असतात. अशी ही रामदास, शिवशाहीर रामदास आणि येशुदास, जोरदार टाळ्या. एकाच दिवशी जन्म झालेले जुळी. तब्येती पाहिले ना कसे आहेत? हा, वाद्य वाजवायचे म्हणजे महाराजांच्या काळातले वाद्य वाजवायचे सोपं नाहीये. रामदास आणि येशुदास माझ्याबरोबर सहशाहीर या ठिकाणी तुम्ही आवाज तर त्यांचा ऐकला. आमचे रामदासजी, शिवशाहीर रामदासजी पांढरे सर, जोरदार एकदा टाळ्यांनी त्यांचं स्वागत करायचंय. संबळ ज्यांनी अप्रतिम वाजवला, संबळ वाजवायचं असेल तर हातात समबळ लागतं तेव्हा संबळ वाजवता येतो. तसं हे हातात, दोन्ही हातात प्रमाणापेक्षा जास्त बळ असणारे आमचे मर्द मावळे शाहीर महेशजी ढवळे, जोरदार यांचं स्वागत करायचं टाळ्यांनी. त्यांच्या पाठीमागे आमच्या आष्टीचेच आणि इथले जावई असणारे दाजीच आमचे दत्ताजी, शिवशाहीर दत्ताजी जाधव, त्यांचंही गाणं तुम्ही या ठिकाणी ऐकलेलं आहे. त्याचबरोबर माझे ज्येष्ठ मावस बंधू या ठिकाणी संतोषजी चव्हाण साहेब, ते पण जावई आहेत सगळे, जोरदार टाळ्यांनी स्वागत करा. त्याच्या शेजारी महेशजी चव्हाण, हे पण जावईच आहेत, सगळे जावई झाले बाबा, काय खरं नाही. महेशजी चव्हाण साहेब फारच जामखेडवरती प्रेम आहे त्यांचं. आणि आपल्या पिंपरखेडचे धानोऱ्याचे याच रस्त्यावरचे अमोलजी तरटे सर, जोरदार टाळाची साथ टाळाटाळ न करता त्यांनी केली. अमोलजी तरटे सर या ठिकाणी माझा शिष्य मगाशी गाणं म्हटलं त्यांनी, कारण अशा होतकरू मुलांना जर आपण समाजापुढे आणलं नाही तर हे कार्यक्रम पुढे सरकणार नाही. आपल्या जीवाचं काय खरं आहे. वैभव जाधव, जोरदार एकदा बालशाहिराचं कौतुक करायचंय. खाली बसलेले आणि हार्मोनियमची अप्रतिम अशी पवाड्याला साथ आणि सर्व गाण्यांना साथ केली माझे ज्येष्ठ बंधू ॲडव्होकेट पांडुरंगजी शिंदे साहेब यांचं एकदा जोरात टाळ्यांनी स्वागत करायचे आहे. त्याच्यासमोर मागे दुसरा एक शिष्य जो सगळं बॅकग्राऊंड स्कोअर बघत होता, कुठे काय प्रॉब्लेम येतोय कुठे काय आहे सगळा, अक्षयजी पाठक यांचंही जोरदार स्वागत करायचं टाळ्यांनी. आता मला वाटतं सगळे झाले ना, आणि ज्यांनी वासुदेव सादर केला त्याची मग अशी ओळख केली प्रतीक थोरात. ज्याला कुणाला फेटा बनवायचा असेल, पगडी बनवायची असेल, काहीही शिवकालीन ड्रेपरीचं साहित्य बनवायचं असेल तर त्या मुलाची गाठ घ्या, अशी आमची विनंती आहे. समोर बसलेला आहे तो आता शूट करतोय, जोरदार टाळ्यांनी त्याचं स्वागत करा. अशी हर हर होणारी मुलं पुढे आली पाहिजे. आणि मी स्वतः शिवशाहीर, शिवकालीन शाहीर हरिदास शिंदे आणि आमचा ग्रुप सर्व तुमचे आभारी आहोत. आमचं जे काही बोलिले लेकुरे वेडे वाकुडे उत्तरे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध, असे सिद्ध असणारे तुम्ही जाणकार परीक्षिताप्रमाणे श्रोते यांचा आमच्यातर्फे जोरदार एकदा टाळ्यांच्या गजरात आम्ही स्वागत करतो. आणि असेच कार्यक्रम, चांगले कार्यक्रम घडो ही छत्रपती शिवाजी महाराज आई भवानीच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो. महाराजांच्या भिडे गुरुजींच्या चरणी आणि गुरुवर्यांच्या चरणी, माऊलींच्या चरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी शेवटचं गाणं घेऊन आम्ही आमच्या सेवेला पूर्ण विराम देऊ देतो. अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे.